नमस्कार, मी प्रकाश अनंत नागे, राहणार कर्जत. कर्जतून मी खोपोली येथील Madhavbaug हार्ट स्पेशालिस्ट सेवेमध्ये हॉस्पिटलमध्ये आलेलो. एक दिवसाचं शिबिर होतं त्यांचं. तर त्या शिबिरात मला आल्या आल्या त्यांनी माझं ब्लड प्रेशर चेक केलं, नंतर वजन, हाईट सगळं चेक करून नंतर डॉक्टरांची कन्सल्टिंग करून स्ट्रेस टेस्ट करायसाठी पाठवलं. स्ट्रेस टेस्ट झाल्यानंतर नंतर पंचकर्म करण्यात आलं. पंचकर्मामध्ये पूर्ण ऑइलनी मसाज करून, तेलांनी, आयुर्वेदिक तेलांनी मसाज करून नंतर स्टीम बाथ करण्यात आली आणि <clears throat> माझं शरीर जे एकदम थकल्यासारखं होतं ते एकदम छान वाटायला लागलं मला हे झाल्यानंतर. त्याच्यानंतर स्ट्रेस टेस्ट त्याच्या अगोदर केलेली आणि त्याचा रिपोर्ट नंतर आला, तो पण एकदम नॉर्मल आलेला होता. त्यामुळे काही औषधं सुचवलीत, आयुर्वेदिक औषधं, ती आता मी इथून घेणार आहे त्यांच्या औषधालयातून. <clears throat> तर इथला एकूण परिसर एकदम छान आहे, निसर्गरम्य परिसर आहे आणि इथे सगळ्यांनी येऊन एक दिवसाची कॅम्प किंवा
Checkup, health checkup.
हे Checkup करून घेण्यात यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो. <clears throat> धन्यवाद.